देशात फुटबॉल स्पर्धेचा जेव्हा कधी उल्लेख केला जातो तेव्हा कोल्हापूरचं नाव नक्कीच आदरानं घेतलं जातं. त्याचं कारण असं की पूर्वीपासून चालत आलेल्या जिद्दीचा खेळ, तयार झालेले राष्ट्रीय खेळाडू आणि त्यांचे अपार कष्ट. पूर्वीच्या दोन संघांमधील मैत्रीपूर्ण ईर्ष्या, तालमीसाठी असणारे प्रेम आणि फुटबॉलसाठी असणारे प्रेम यामुळं कोल्हापूरचा फुटबॉल देशभर प्रसिद्ध झाला. हजार रुपयांच्या बक्षिसांनी सुरू झालेला हा खेळ आज लाखोंच्या बक्षिसांपर्यंत पोहोचला आहे. पण अलीकडच्या काळात कोल्हापूर फुटबॉलला ग्रहणच लागले की काय असे चित्र दिसून येते. सुंदर परंपरेच्या कोल्हापुरातील फुटबॉलला काही ठराविक संघांनी किंवा त्यांच्या हौशी समर्थकांनी हुल्लडबाजी, राडा, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ, प्रेक्षक गॅलरीमध्ये हाणामारी, प्रेक्षक गॅलरीमधून मैदानात बाटली, चप्पल, दगडफेक, मैदानात हाणामारी, मैदानाबाहेरील दगडफेक, पंचांच्या अंगावर धावून जाणे असे प्रकार आपण पाहत आलो आहोत. त्यामुळे खेळाचं महत्त्व कुठेतरी कमी होत गेलंय. अशा गोष्टींमुळे कोल्हापूरचा फुटबॉल बंद देखील पडला होता. पण सध्या सुरू असलेल्या हंगामात चक्क भानामती प्रकार दिसून आलाय. एखादा संघ सामना जिंकावा म्हणून काही हौशी समर्थक चक्क मैदानात अंगारा फुंकताना दिसून आले. त्यांचा हा अंगारा फक्त हवेत फिरू शकतो, खेळात बदल नाही करू शकत. हा सर्व प्रकार पाहून फुटबॉलप्रेमी, ज्येष्ठ खेळाडू अतिशय नाराज झाले आहेत. एखादी टीम तयार करण्यासाठी किती कष्ट करावे लागते, मेहनतीने आणि जिद्दीनं मैदानात खेळ खेळावा लागतो, तेव्हा कुठे सामना जिंकता येतो. अंगारा, लिंबू, करणीने संघाला कधीच विजय मिळत नाही आणि मिळणारही नाही. असे प्रकार बंद झाले पाहिजेत, नाहीतर कोल्हापूरचा फुटबॉल फक्त तालमीपर्यंत मर्यादित राहणार आहे. येणाऱ्या काळात यावर निर्बंध लागणे काळाची गरज आहे. अशा गोष्टी आपल्या कोल्हापूरच्या अस्मितेला ठेच पोहोचू लागल्या आहेत.